लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसं जागा वाटपावरून संघर्ष पेटत आहे. एकीकडे महाविकास आघाडीमधील जागा वाटप अजून पूर्णपणे झालेलं नाही, तर दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपाचा तिढा कायम आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जागा वाटपावरून संघर्ष पेटलेला आहे. एकनाथ शिंदेकडे असलेल्या खासदारांच्या अनेक जागावरती भाजपने दावा केलेला आहे, तर दुसरीकडे आता अजित पवार गट सुद्धा पुढे येत आहे. या संघर्षामध्ये भाजपच वरचढ दिसत आहे. अनेक जागा भाजपलाच हव्या आहेत. त्या दृष्टीने एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार गटाला ते बोळवण करण्याच्या तयारीत आहे आणि अशाच एका जागेवरून परत तीन पक्षामध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. ही जागा आहे परभणीची. परभणीमधून सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव खासदार आहेत. दुसरीकडे शिंदे गटाचं म्हणणं आहे की ही जागा शिवसेनेचीच असल्यामुळे आमचाच उमेदवार येथे राहील, पण शिंदे गटाकडे येथे तगडा उमेदवार नाही. दुसरीकडे भाजपकडे सुद्धा उमेदवार नसताना सुद्धा भाजपने याच्यावर दावा केला आहे. भाजपचे रामप्रसाद बोर्डीकर यांनी या ठिकाणी दावा केला आहे आणि यावेळेस येथे भाजपचाच उमेदवार असेल आणि निवडून सुद्धा येईल असं सांगितलं आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते राजेश विटेकर 2019मध्ये 2 नंबरवर होते, त्यामुळे अजित पवार गटाची इच्छा ही जागा लढण्याची, पण भाजपने आता कुरघोडी सुरू केली आहे आणि एकाच दगडामध्ये दोन पक्षी मारण्याचं ठरवलेलं दिसत आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.